ते माझ्या तालुक्यात या जनतेला दाखवून दिलेलं आहे मी या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे सगळ्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील जनतेनं सहावी निवडणूक आता माझी झाली आता येणारी निवडणूक सातवी एखाद्या ज्याचा उल्लेख मगाशी केपी पाटलांनी केला एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर कसं प्रेम करावं ते माझ्या तालुक्यात या जनतेला दाखवून दिलं आहे मी या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली राजकीय संकट दोन वेळा माझी आली मी पहिल्यांदा विक्रमशिव गाडगेंचा कार्यकर्ता छत्रपती शाहू कारकांचा मी संस्थापक संचालक आणि व्हाईस चेअरमॅन मला एकदा निवडणुकी काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं म्हणजे खासदार मंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मंडिक साहेबांच्या मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ ज्याचा उल्लेख की मी पडलांनी केला मग ते युवराज पाटील असतील माने असतील गणपतराव पराटके असतील आणि तमाम जनतेने मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटी गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळेला निवडून देण्याची किमया केली आणि या, या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरिबांचा आहे त्यांचा तो अधिकार आहे म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगेन Girlam, आ, hikas, khato, maja, chato, ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या चौतीस जिल्हा परिषदा होत्या सत्तावीस अठ्ठावीस हजार कोटीचं ते खातं होतं म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही तो एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मतं कमी पडले असतील कुठल्या जास्त पडले असतील सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल परंतु त्या गावात एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीस ची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्र प्रचंड प्रमाणात निधी आणला आहे आज म्हणजे सांगावच्या त्या चोवीस पंचवीस कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका